संगमनेर तालुक्यातल्या पठार भागातील साकूर गावातील श्रीनाथ हॉटेल समोरील तिरवाडी चौक येथील एका तीन मजली घराच्या तळघरात एक जण अवैधरित्या गॅसची विक्री मशीनद्वारे रिफिलिंग करत असताना पकडण्यात आला असून सत्त्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल घारगाव पोलिसांनी जप्त करत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. उपविभागीय कार्यालय संगमनेर पोलीस पथक आणि घारगाव पोलीस ठाण्याच्या पथकानं साकूरमधील श्रीनाथ हॉटेलसमोरील तिरवाडी चौकात असणाऱ्या एका तीन मजली इमारतीमध्ये छापा टाकला असता योगेश सुभाष तिरवाडी, वयवर्ष बावन्न, राहणार तिरवाडी चौक, साकूर हा एका गॅस टाकीतून दुसऱ्या छोट्या गॅस टाकीमध्ये गॅस रिफिलिंग मशीनद्वारे वजन काट्याच्या सहाय्यानं वजन करून भरताना आढळून आला. तेथे इतरही गॅस टाक्या मिळून आल्या असून त्याच्याकडे gas refilling, gas distributor, gas dealership इत्यादी बाबतच्या कायदेशीर परवान्याची विचारपूस केली असता त्याच्याकडे परवाना नसल्याचं आढळून आल्यानं तिरवाडी याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. या कारवाईत साधारण चोपन्न हजार रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या सत्तावीस गॅस टाक्या तर सव्वीस हजार रुपये किमतीच्या एच पी कंपनीच्या तेरा गॅस टाक्या, पंधराशे रुपये किमतीची छोटी गॅस टाकी, दहा हजार रुपये किमतीची लाल रंगाची गॅस रिफिलिंग मशीन, पाच हजार रुपये किमतीचा डिजिटल वजन काटा, चौदाशे रुपये रोख रक्कम असा एकूण सत्त्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. या प्रकरणी उपविभागीय कार्यालयातील पोलीस नाईक राहुल कचरू डोके यांच्या फिर्यादीनुसार योगेश सुभाष तिरवाडी, राहणार तिरवाडी चौक, साकूर, तालुका संगमनेर याच्याविरुद्ध विविध कलमान्वये घारगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील आहेर हे करीत आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.